आणि इथून आता नवी मुंबई चालू होते, Juingar. आणि खरंच इकडे आल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्या आठवणी ताज्या होत आहेत. निवा आलेले आपल्या घरी, हे आमचं घर.
चांदीच्या ताटात मोगऱ्याची कळी, अशोक जगतापांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या वेळी.
जय श्रीराम. नमस्कार फ्रेंड्स, आणि परत एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आम्ही चाललोय आमच्या घरी आणि माझं घर आहे Juingar, नवी मुंबई इथे. तर आमची सोसायटीची आज सार्वजनिक पूजा आहे सव्वीस जानेवारी निमित्त. तर आम्ही चाललोय सांताक्रूज टू Juingar स्वतःच्या घरी. आणि मी जवळजवळ अडीच ते तीन वर्षांनी आम्ही चाललोय. तर खूप काय एक्साइटमेंट आहे, कारण त्या एरियामध्ये आम्ही दोन वर्ष राहिलोय. जुईनगरचा एरिया आणि ते शिरवण्याचं मंदिर वगैरे एक नंबर. तर सगळ्या आठवणी परत ताज्या होणार आहेत आणि खूप आपले सोसायटीचे मेंबर आहेत त्यांना पण आपल्याला खूप वर्षांनी भेटायचं आहे. तर एक्सायटेड आहे. आणि आता ॲक्च्युली मराठा समाजचा मोर्चा सुद्धा आहे, पण मी आता जस्ट गुगलवर बघितलं की एवढी गर्दी नाही, तर सो आम्ही चाललो बाईकनी, कारण बाईकनी गेल्यावर आम्हाला तिकडचा पण एरिया थोडासा कव्हर करता, जुन्या आठवणी ताज्या करता येतील. तर चला तर मित्रांनो आपल्यासोबत जुईनगरला. हो फ्रेंड्स, आता आम्ही पोहोचलेलो आहोत वाशी नाक्याला आणि खूप जुन्या आठवणी पण ताज्या झाल्या. ॲक्च्युली खरं सांगू ना की खूप वर्षांनी आता इकडून आलोय मी बाय रोड, आणि खरंच चांगला निर्णय होता की मला असं वाटलं मराठा समाजमुळे खूप गर्दी असेल. ॲक्च्युली मराठा समाजाची माणसं खूप होतीच, चाललेलं सगळं. तर मराठा समाज म्हणजे आमचा समाज आहेच तसा की शिस्त पद्धतीने करणारा. तर आता आलेलो आहे टोल नाक्यावर आणि ह्या वाशीचे जुने रस्ते आणि इथून आता नवी मुंबई चालू होते. तर चला, तर तुम्ही खूप दिवस इथून आला नसाल तर एक गोष्ट नमूद करा की sanpada Subway काम चालू आहे, तर खूप दिवस बंद आहे. तर आम्ही गेलो वाशीला टर्न मारून पाम बीच मार्गे. नवी मुंबईचं एक खासियत हीच आहे की म्हणजे एकदा काही ठिकाणी एकदम गजबजलेला एरिया आहे. असं तुम्ही मार्केटमधून गेल्याच्या नंतर खाली खूप काही असे स्टॉल्स वगैरे आणि दुकानं आहेत. बिकानेर आता हे बघू शकता तुम्ही, इथे आमचं फेवरेट होतं. तर हा आम्ही चाललो आहे टुवर्ड्स जुईनगरच्या दिशेने. तर बघू शकता की Juingar किंवा नवी मुंबई हे कसं असं नीटनेटकं आणि सुटसुटीत असं दर्जाचं केलेलं आहे. आम्ही पोहोचलेलो आहोत Juingar आणि खरंच इकडे आल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्या आठवणी ताज्या होत आहेत. Juingar स्टेशन इथून हे बघा, तुम्ही बघू शकता इथून इथून Juingar Juingar स्टेशन हेच आहे.
गणपती बाप्पा
संध्याकाळचं मी जेव्हा ट्रेननी प्रवास करत होतो तेव्हा तर तिथे मस्तपैकी तुम्हाला बिस्किट फरसाण असं छोटं घरचं खायचं मिळतं. आणि त्याच्या इथे तिथे पुढे आहे ना, तिथे तुम्हाला असं मध्ये चिकन लॉलीपॉप वगैरे असं फ्राय बी करून मिळायचे. तर हा आहे Juingar गाव आणि इथून पण तुम्ही मार्केट बघू शकता, काही घरगुती वस्तू इथे पण मिळतात.
सगळ्यात मेन म्हणजे पेट्रोल पंप बघू शकता. इथून हार्डली दोन मिनिटावर घर आहे ना, मस्तपैकी सगळ्यात मोठं.
गार्डन होत्या, एवढं छान आहे ना, एक नंबर मंदिर आहे गणपती बाप्पाचं.
तर हा आहे जुईनगरचा एरिया. आणि अ, जुईनगर किंवा नवी मुंबईमध्ये कुठेही गेलात ना तर सगळ्यात मेन खासियत म्हणजे इकडचे असणारे मोठमोठे रोड आणि त्याच्याहून वे अतिसुंदर म्हणजे मला आवडतं जागोजागी तलाव आणि गार्डन्स. आता बघू शकता आमचं घर इथे दोन मिनिटावरच आहे आणि अ, इथून बघू शकता तुम्ही की समोरच असं गार्डन आहे. त्याच्या व्यतिरिक्त इथून समोरून असा ट्रॅक चालला आहे, तर ट्रॅकमधून पण तुम्हाला अशा ट्रेनचा आवाज इथे येत असतो. आणि हे आहे आपलं सुंदर मंदिर, शिरवण्याचं मंदिर, गणेश मंदिर. आपण आता आज जाऊया आणि दर्शन घेऊया आणि नंतर जाऊया. तर आलेलो आहे गणेश मंदिरमध्ये खूप दिवसांनी, खूप बरं आहे. आणि तुम्ही बघाल ना मस्त एकदम मंदिर आहे. तर आलेलो आहे आम्ही गार्डनमध्ये आणि निवाला खूप आनंद आला आहे. आणि ॲक्च्युली इकडे गार्डनच गार्डन आहे आजूबाजूला. निवा कसं वाटतंय बाबू? पण एक गोष्ट मला इकडची खूप आवडली, इथे असणारा ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र आणि आतमध्ये पण ज्येष्ठ नागरिक दिसत आहेत. तर खूप मस्त सोय केलेली आहे सरकारने. ते समोर आमचं घर आहे आणि याच्या समोरच अशी दोन तलाव आहेत जिथे गणपतीचं विसर्जन पण केलं जातं नवी मुंबईचं. आणि हे फार फेमस असा तलाव आहे आणि याचं नाव आहे chincholi talav. आणि आजूबाजूचा हा एरिया. फायनली पोचलेलो आहे आम्ही आमचं घरी आणि ही आमची बिल्डिंग आहे. ते मच्छी मार्केटसुद्धा चालू झालेलं आहे, आता बंद आहे. ते मच्छी मार्केट एकदम जवळच आहे आणि इकडे तुम्हाला बघायला भेटतील की आजूबाजूला सगळं. आणि याच्या पाठी गेलात ना तर भाजी मार्केट, मच्छी मार्केट सगळं काही बाजूबाजूलाच आहे. तर ही आहे आमची बिल्डिंग. सोसायटीमध्ये आतमध्ये निवा दुसऱ्यांदा आली पण खूप लहान होती तेव्हा आलेले आपल्या घरी. हे आमचं घर. वा वा वा. मेन मला इकडून दाखवण्याची इच्छा आहे की सकाळच्या वेळी ते एकदमच सॉलिड असतं, पण आता तुम्ही बघू शकता हा आमचा टॅरेस आहे आणि हा टॅरेसचा व्ह्यू आहे. समोरून अशी ट्रेन पण जाते, नेरूळला ही ट्रेन जाते, जुईनगरवरनं स्टेशनवरून आली आहे. हे जे आम्ही मगाशी जे काही मंदिर बघितलं हे आहे ते शिरवणे मंदिर, जे आम्ही मगाशी जाऊन आलो. हळदीकुंकाचा कार्यक्रम, पूजा इथे आहे. हा टेरेसचा छोटा भाग आहे, आता आपण जाऊया पुढे. तर आमच्या सोसायटीचा कार्यक्रम आहे आणि आज आहे सार्वजनिक पूजा आणि त्यानिमित्ताने असं भरलेलं आहे हळदी कुंकाचा प्रोग्राम. नमस्कार. तर हे आमच्या सगळे सोसायटी.
चांदीच्या ताटात मोगऱ्याची कळी, मी अशोक जगतापांचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या वेळी.
क्या बात आहे,
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, प्रशांत रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे.
वा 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 वा.
सोन्याच्या ताटात खडीसाखर.
<laughs> रिटेक रिटेक परत परत.
चंद्राला म्हणतात मून, तुकारामरावांचे नाव घेते नारायण कदमांची सून.
तर असा काही कार्यक्रम चालू आहे आणि दरवर्षीप्रमाणे सव्वीस जानेवारीला आमच्या इथे पूजा असते. तर खास आम्ही आलेलो आहे तिकडे. आणि आता तुम्ही बघू शकता की इथे असे काही काही मनोरंजक कार्यक्रम चालू आहेत, त्याचाच एक भाग आहे.
उखाणा घेते आशीर्वाद द्यावा, प्रथमेशरावांचा सहवास आयुष्यभर असावा.
क्या बात है,
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून, आशिषरावांचे नाव घेते चोपड्यांची सून.
वा वा वा, मस्त. हॅलो हाय, हे आपले सोसायटीचे सगळे मेंबर्स आहेत. जय मातरम, जय श्रीराम. हे बाकी नारा मस्त, जय. <laughs> तर सोसायटीचा असा माहोल चालला इकडे आणि खूप मस्त उत्साह आहे. आणि आपल्या सोसायटीचे सगळे मेंबर्स आहेत इकडे. आता तुम्ही फोटो सेशन चालू आहे, तर पुरुष मंडळीसुद्धा एन्जॉय करतात आणि ह्याचबरोबर तुम्हाला आता बघायला भेटेल की महिला मंडळसुद्धा इथे एन्जॉयच करतात सगळेजण. <laughs> तर असा काही कार्यक्रम असताना आपल्याला असे सगळे महिला मंडळ किंवा असं सोसायटीचे मेंबर सगळे एकत्र येतात आणि त्यानिमित्तानं एक गेट टुगेदर होतो. फार मोठं एक काम करतात ह्या तीन ट्रँगल मुली आणि देशाचा असा ट्रँगल पण झालेला आहे, फ्लॅग वाटतो इथून. हाय, सामील झालेले आहेत फोटो सेशनमध्ये. आणि दरवर्षीचे हमेशा असणारे एक सिंगर मिस्टर महाडिक आणि मांडवकर साहेब. मैं एक दिन आऊंगा. निवाची मस्तपैकी जोडी जमली आता आणि आहे हृदया मांडवकर. जय श्रीराम, ये बात भी सही है. आणि काही मेंबर जे असे पण आहेत जे इथून सोडून गेलेत, पण तरीसुद्धा दर कार्यक्रम येतात. जसं आमच्या या मांडवकर वहिनी प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून इकडे येत असतात, जसं आम्ही येतोय. हां हां. आणि महाडिक वहिनी तर प्रत्येक कार्यक्रमामध्ये नेहमीच उत्साही असतात. तर संगीत खुर्ची चालू आहे इकडे.
तर मित्रांनो, खूप मस्त वाटलं. ॲक्च्युली अडीच वर्षांनी आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये आलो, मस्त वाटलं. ॲक्च्युली दोन वर्षांनी येऊन इकडच्या जे ग जे काही स्पॉट होते जिथे आम्ही नेहमी फिरायचो तर ते बघून सगळं एक मस्त वाटलं. आणि सोसायटीची पूजा सोसायटीची पूजा तुम्ही पण कुठे असाल तर नक्की जा टाईम काढून, कारण ह्या निमित्ताने असे खूप काही मेंबर असे असतात जे घर सोडून गेलेले असतात किंवा माझ्यासारखे कधीतरी सोसायटीमध्ये येणारे असतात. तर त्यानिमित्ताने गेट टुगेदर होतं, असं काही फंक्शन असतात गेट टुगेदर करणारे. जसं आता तुम्ही बघालच की इकडे जो फंक्शन तुम्ही बघितला तर सगळे गेट टुगेदर होतं, त्यानिमित्ताने सगळे एकत्र येतात. तर बरं वाटलं आम्हाला सुद्धा येऊन. तर असा एक प्रयत्न होता तुम्हाला एक असं टूर दाखवण्याचा किंवा आमची सोसायटीचा कार्यक्रम दाखवण्याचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सब चला तर मग पुढच्या व्हिडिओपर्यंत बाय.